वडोदा उपसा सिंचन रखडलेल्या प्रकल्पाला गती मिळावी. साय दैनिक एकता प्रतिनिधी प्रमोद रुले. बोदवड उपसा सिंचन योजनेचे काम जलद गतीने व्हावे याकरिता चार महिन्यापूर्वी मुंबई येथे बोदवड ते मुंबई शेतकरी बांधव घेऊन अनिल गंगातीरे यांनी पायी वारी काढली. या वारीमध्ये जात असताना अनेक संकटाचा त्यांना सामना करावा लागला. आमदार यांनी त्यांना कुठल्याही प्रकारचे सहकार्य केलं नाही. मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली नाही. हे कृत्य आमदार महोदयांना न शोभणार आहे. तरी असो, अनिल गंगातीरे हे त्यांचा लढा सिंचन योजनेकरता सतत लढत आहे. त्यांच्या पाठीशी शिवसेना उद्धव ठाकरे गट खंबीरपणे उभा आहे, असे प्रतिपादन शिवसेना उपजिल्हाप्रमुख जनसेवक विनोद नामदेवराव पाडर यांनी केले. दोन हजार चोवीसावा सर्व गद्दारांना परिणाम भोगावे लागतील, असे शंभर टक्के भाकीत त्यांनी केले. योजना लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करू, असे पाडर म्हणाले. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी उपसा सिंचन योजनेसंदर्भात अतिशय मोलाचे मार्गदर्शन करून सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना तातडीने आदेश देऊन ही योजना लवकरात लवकर पूर्ण करा, असे सांगितले. सर्व शेतकरी बांधवांनी जिल्हाधिकारी साहेब यांचे ऋण व्यक्त केले.
भारताचा नागरिक म्हणून सर्व शेतकऱ्याच्या वतीने निषेध करतो निषेध करतो. नंतर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सध्या हयात असलेले मिंदे सरकारचे या- यांना शिवसेनेने रिक्षा चालकाचा मुख्यमंत्री केला. हा एकनाथ शिंदे फक्त रिक्षा चालकाचा मुख्यमंत्री शिवसेने आणि बाळासाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या सहकार्याने झाला. हा शिंदे साहेब हा उद्धव साहेबांना बेमान झाला. असे बेमान झालेले हे सर्व चाळीसचे चाळीस आमदार दोन हजार चोवीसला निश्चित पडतील. हे शेतकऱ्याच्या हिताचे नाही तर शेतकऱ्याच्या विरोधातले आमदार आहेत, हे वारंवार स्पष्ट झालेलं आहे. मुक्ताईनगरचे आमदार यांची जबाबदारी होती की या मुख्यमंत्र्यांची भेट घालून या शेतकऱ्यांची योजना त्यांच्या लक्षात आणून ती मार्गी लावावी, पण तसं न होऊ देता त्यात आडकाठी आणण्याचं काम व महापाप या आमदारांनी केलं. यांना येणारा दोन हजार चोवीस धडा शिकेल एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आम्हाला कलेक्टर साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केलं, चांगलं टप्प्याटप्प्याची माहिती दिली, कुठे काम थांबलं आहे, कुठे निधी अपुरा आहे, सर्व त्यांनी पाठपुरावा केला. त्यांचे मी आभार मानतो व सर्व शेतकरी बांधवांचे आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.